नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, कित्येक वेळा आपल्याच जवळची लोक आपल्याला त्रास देतात. आपण चांगले असतो, आपण प्रामाणिक असतो, मात्र तरीही आपल्याच कुटुंबातले किंवा आपल्याच घरातले लोक सतत आपल्याला टार्गेट करतात. ज्या व्यक्तीवरती आपण मनापासून प्रेम करतो नेमकी तीच लोक आपल्याला सोडून जातात. ज्यांच्यावरती आपण मनापासून विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करतात. बऱ्याच वेळा आपल्या शेजारची, आपल्या घरातली, आपल्या नात्यातली किंवा आपल्या जवळची लोक आपल्याशी शत्रुत्वाने वागतात. बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती नसतो. जेव्हा कामात अडथळे यायला लागतात, सतत आपल्या आयुष्यामध्ये विघ्न येतात, कधीतरी अमावस्येला पौर्णिमेला आपल्या घराच्या समोर उतारे केले जातात, प्रत्येक कामामध्ये काहीतरी अडचण येते, पैसा टिकत नाही, सतत अपयश येते, तेव्हा आपल्याला कळून चुकते की काहीतरी आहे, कुणीतरी काहीतरी करते. तर बऱ्याच वेळा आपण जेव्हा घरामध्ये असतो तेव्हा आपल्याच घरातले लोक असं कुणीतरी असतं जे सतत आपल्याला बोलत असतं, आपल्याला टोमणे मारत असतं, सतत आपल्याला रडवत असतं. आपल्याला सुचत नाही मी काय करू, यातून मी बाहेर कसं पडू, माझ्या आयुष्यात असणारा हा शत्रू याला माझ्यापासून लांब मी कसं करू. पण आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल असे दोन उपाय सांगणार आहे, ज्या उपायांनी तुमच्या आयुष्यात कितीही तुम्हाला शत्रूंचा त्रास असेल, कुणीही त्रास देत असेल, कुणीही तुमच्या आयुष्यामध्ये विघ्न आणत असेल, अडचण आणत असेल किंवा कोणाला कुणीही तुम्हाला नजर लावत असेल, विनाकारण तुमच्याशी भांडत असेल किंवा विनाकारण तुम्हा तुमच्यासोबत वाद घालत असेल, ती प्रत्येक व्यक्ती <clears throat> तुमच्या आयुष्यातून दूर होईल. ज्या लोकांनी तुम्हाला खूप त्रास दिलाय किंवा किंवा ज्या लोकांनी तुम्हाला प्रत्येक वेळी टार्गेट केलंय ती लोकं स्वतः तुमच्या पायाशी येतील. या उपायांमुळे तुमच्या आयुष्यात असणारी शत्रुबाधा किंवा जी काही बाधा आहे ती कायमची <coughs> दूर होईल. बघा, आता दोन उपाय सांगणार आहे. त्यापैकी पहिला जो उपाय आहे हा शनिवारी करायचा आहे. कुठल्याही शनिवारच्या दिवशी दिवसभर, सकाळ, दुपार, संध्याकाळ तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे तमालपत्र, ज्याला आपण तेजपत्ता असे म्हणतो. तुम्हाला सात तमालपत्र घ्यायचे आहेत. काळ्या रंगाचा एक पेन किंवा कोळसा असेल तर तुम्ही काळ्या रंगाचा कोळसा घेऊ शकता. घरातल्या कुठल्याही निवांत शांत ठिकाणी तुम्हाला एकांतात बसायचं आहे. तिथे बस तिथे बसताना कुणाशीही बोलायचं नाहीये, उपाय करत असताना सुद्धा कुणाशी बोलायचं नाहीये, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे निवांत कुठल्याही घरातल्या छान कोपऱ्यामध्ये बसा. जिथे बसला तिथे आसन घाला. आपल्या समोर एखादा दिवा लावा. जो दिवा तुम्ही लावणार आहात लक्षात ठेवा, त्या दिव्यामध्ये मोहरीचं म्हणजे राईचं तेल असावं. मोहरीचं किंवा सॉरी मोहरीचं काळ्या राईचं जे तेल असतं ते त्या दिव्यामध्ये घाला. तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल, सगळीकडे मिळतं पण नसेल तर साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मोहरी घाला.
तरीही चालेल. याला आपण मोहरीचंच तेल म्हणतो. आता हा जो दिवा आहे हा छान प्रज्वलित करा म्हणजे पेटवा. सात तमालपत्र घेतलेले आहेत. त्यातील पहिलं तमालपत्र जे आहे ते उजव्या हातात घ्यायचं, त्याच्यावर डावा हात ठेवायचा. त्या तमालपत्रावरती सगळ्यात पहिले लक्षात ठेवा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं. ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे, घरात तुमच्या पतीचा त्रास आहे त्याचं नाव लिहा, सासूचा त्रास आहे तिचं नाव लिहा, घराच्या बाहेर कुटुंबातलं कोणी असेल त्या व्यक्तीचा त्रास असेल तर त्या व्यक्तीचं नाव लिहा. ज्या व्यक्तीचं तुम्हाला नाव लिहायचं आहे त्या व्यक्तीचं तमालपत्रावरती नाव लिहायचं आहे. हे तमालपत्र उजव्या हातात घ्यायचं आहे, त्याच्यावरती डावा हात तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि त्या व्यक्तीचा एक चेहरा तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आहे. समजा हे तमालपत्र हातावर ठेवलं, माझी सासू मला प्रचंड त्रास देतीये, मी तिचा चेहरा डोळ्यासमोर आणणार आणि चेहरा डोळ्यासमोर आणल्यानंतर एकच मंत्र म्हणायचा. मंत्र आहे, नीट ऐका, शत्रू, बघा शत्रू, त्या पुढे त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं. समजा तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव माहिती नसेल तर तुम्ही फक्त शत्रू म्हणा, नाहीतर नाव माहिती असेल, आता मला माझ्या शत्रूचं नाव माहिती आहे तर मी म्हणणार शत्रू अलका. आता माझ्या सासूचं नाव आहे अलका तर मी अलका म्हणणार, शत्रू अलका विघ्नेय, शत्रू अलका विघ्नेय स्वाहा, शत्रू सूरज विघ्नेय स्वाहा, शत्रू प्रशांत विघ्नेय स्वाहा, शत्रू सागर विघ्नेय स्वाहा. जे नाव मी घेतलंय त्यामध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीचं नाव घ्यायचं त्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेऊ शकता. हा मंत्र जो आहे तो सात वेळा म्हणायचा. सात वेळा हा मंत्र म्हटल्यानंतर हे तमालपत्र, त्या व्यक्तीचं नाव लिहिलेलं हे तमालपत्र समोर असणाऱ्या मोहरीच्या दिव्यावरती जाळायचं. <coughs> पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्या व्यक्तीचं नाव लिहायचं, पुन्हा हातावर ठेवून त्या व्यक्तीचा चेहरा डोळ्यासमोर आणून सात वेळा तोच मंत्र म्हणायचा आणि पुन्हा हे तमालपत्र समोर लावलेल्या दिव्यावर जाळायचं. असे सातच्या सातही तमालपत्र एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला जाळायचे आहेत, सातही तमालपत्र. ठीक आहे. संपूर्ण तमालपत्र जळून त्याची राख झाली की त्याच्यानंतर ही राख थोडी थंड होऊ द्यायची. एखाद्या प्लेटमध्ये वगैरे ही राख काढून घ्यायची आणि घराच्या बाहेर ती फुंकून टाकायची. सात वेळा फुंक मारायची आणि फुंकून टाकायची. ही क्रिया किंवा हा उपाय तुम्ही ज्या शनिवारपासून कराल त्या शनिवारपासून पुढचा शनिवार येईपर्यंत करायचे. या शनिवारी मी सुरू केलं, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, आठ दिवस त्याच वेळेत हा उपाय करायला बसायचा. आठ दिवस रोज सात तमालपत्र त्या व्यक्तीचं नाव लिहून सांगितलेला मंत्र म्हणून जाळायचं आणि घराच्या बाहेर सात वेळा फुंक मारून ती राख फुंकून द्यायची. आठ दिवसांच्या आत तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होईल. जी व्यक्ती सतत विनाकारण भांडत होती, वाद घालत होती, कशा आणि कुठल्याही गोष्टींवरून तुम्हाला टार्गेट करत होती, ती व्यक्ती अक्षरशः सुधरून जाईल. आठ दिवसांमध्ये तुमच्या घरातलं किंवा तुमच्या आयुष्यातील पूर्ण वातावरण बदलून जाईल. हा खूप पॉवरफुल उपाय आहे. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे काळ्या रंगाचा कागद.
बघा, स्टेशनरीच्या दुकानामध्ये सहज काळ्या रंगाचे कागद मिळतात. काळ्या रंगाचा कागद घ्यायचा आहे. जो काळ्या रंगाचा कागद तुम्ही घेतलेला आहे त्या काळ्या रंगाच्या का कागदामध्ये तुम्हाला एक चिमूटभर, आधी त्या काळ्या रंगाच्या कागदावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं ज्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास आहे. कागदावरती त्या व्यक्तीचं नाव तुम्ही कुठल्याही पेनाने लिहू शकता, चालेल. नाव लिहिलं की त्याच्यानंतर त्या कागदामध्ये चिमूटभर काळे तीळ ठेवायचे आहेत. त्यामध्ये सात काळ्या उडदाचे दाणे तुम्हाला ठेवायचे आहेत. चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी त्याच्यामध्ये ठेवायची आहे आणि जे काळी मिरी असतात ते सात काळी मिरी तुम्हाला त्याच्यावर ठेवायचे आहे. सांगितलेलं सर्व साहित्य त्या कागदामध्ये घातलं की कागदाची एक छान पुडी तयार करायची. आता ही तयार केलेली जी पुडी आहे ही आपल्या हातात घ्यायची. हा उपायसुद्धा शनिवारीच करायचा आहे, लक्षात ठेवा. ही पुडी आपल्या हातामध्ये घ्यायची. जो कुठला शत्रू आहे जो तुम्हाला त्रास देतोय त्याच्याबद्दल म्हणायचं की माझा हा शत्रू आज नष्ट होत आहे, आमच्यात असणारं वैर संपत आहे, आमच्यात आजपासून सगळं चांगलं होणार आहे, मला होणारा त्रास आता संपणार आहे. असं तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्हिटीने म्हणायचं आहे की आजपासून <coughs> माझ्या आयुष्यात असणारी ही शत्रुबाधा दूर होत आहे, असं पॉझिटिव्हिटीने व्यक्त करायचं. आणि त्याच्यानंतर हा जो कागद आहे ज्यात हे सर्व साहित्य ठेवलेलं आहे तो कागद तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी गुप्त ठेवायचा आहे. जिथे शक्यतो कुणी जात नसेल किंवा जिथे शक्यतो कुणाच्याही जाय नसेल अशा ठिकाणी तुम्हाला ते ठेवायचं आहे. एक आठ दिवस तरी आपल्याला ते ठेवायचं आहे. आठ दिवस पूर्ण झाले म्हणजे या शनिवारपासून पुढच्या शनिवारपर्यंत ते ठेवलं, आठ दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर काय करायचं, पुढच्या शनिवारच्या दिवशी एक लोखंडी तवा घ्यायचा. प्रत्येकाच्या घरात लोखंडी तवा असतो. हा लोखंडी तवा घराच्या उंबरठ्यावर ठेवायचा. घराचा उंबरठा जो आहे त्या घराच्या उंबरठ्यावर हा लोखंडी तवा ठेवायचा, उलटा ठेवायचा आणि उलट्या तव्यावरती ही कागदाची पुडी ठेवायची. त्याच्यावर पाच सहा कापराच्या वड्या टाकायच्या, कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटेल तसं त्या खाली ठेवलेलं जे कागद आहे तो पेटेल, त्यामध्ये ठेवलेल्या वस्तू पेटतील, जेवढ्या पेटतील तेवढ्या पेटतील. आणि त्याच्यानंतर बघा हे सगळं तव्यावर पेटवायचं आहे. जेवढं पेटेल, ज्याची राख होईल ते जेव्हा थंड होईल, शांत होईल तेव्हा घराच्या बाहेर घेऊन जायचं आणि घराच्या बाहेर ते टाकून द्यायचं. हा उपाय नेहमी करायची गरज नाही, फक्त एकदाच करून बघा. या उपायाने तुमच्या आयुष्यात जो कोणी तुम्हाला त्रास देत असेल किंवा ज्याचा कोणाला तुम्हाला त्रास असेल तो कायमचा दूर होईल. दोनही उपाय खूप साधे सोपे आहेत. दोघांपैकी एक करा, शक्य असेल तर दोन, दोनही करा, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.